जे मटेरियल्स आहेत, जे शिवायचे सूट्स असतात ते अगदी साडेतीनशे पासून सुरू होतात आणि त्याची क्वालिटी खूप सुंदर आहे. त्याशिवाय कुर्त्यावर सुद्धा ऑफर आहे फोर नाईन्टी नाईन, म्हणजे पाचशे रुपयाला तीन कुर्ते घेऊन जाऊ शकता तुम्ही. हा पाच हजार पाचशे रुपयाचा आहे, पण हा प्रॉपर designer वेअर आहे. जर तुम्ही बघितलं तर बघा त्याची प्लाझो सुद्धा मस्त designer आहे. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली आज काहीतरी वेगळं एक्सप्लोअर करणार आहे. मंगलदासचा आली आहेस, crawford मार्केट ही माहिती असेल, पण m j market ऐकलंयस का तू? अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं हे m j market, म्हणजे मंगलदासपासून दुसऱ्या मिनिटाला, crawford दुसऱ्या मिनिटाला हे मार्केट आहे. एशियाचं सगळ्यात मोठं मार्केट, दीडशे वर्षापेक्षा जुनं मार्केट. नाही ऐकलंयस? मग हा व्हिडिओ तुझ्यासाठीच आहे, कारण आज हे दीडशे वर्षांपेक्षा जुनं जे मार्केट आहे, जे एवढं मोठं मार्केट आहे आणि मी कधी पाहिलेलं नाहीये, ते आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत आणि तुला सांगणार आहे इथे येणं वर्थ आहे की नाही. चल पाहूयात. शिरल्या शिरल्या कुठल्या गेटवरनं तुम्ही शिरताय त्याच्यावरती अवलंबून आहे. मी एका गेट नंतर जिथून शिरले तिथे सेव्हन सेव्हन्टी फाय नंबरचं शॉप आहे, पूजा टेक्सटाईल्स असं त्यांचं नाव आहे आणि तिकडे मला ऍक्च्युली ह्या ड्रेसेसनी माझं लक्ष वेधून घेतलंय. सो प्राइजेस फार रिझनेबल आहेत, लिहिलेलं आहे सिक्स नाईन्टी नाईनला. हे बघा तिकडे ऑप्शन्स आहेत बरेच, कॉटन मध्ये आहेत, हे रेग्युलर वेअरचे ड्रेसेस आहेत. हे बघा आलिया भट, जो आपण आलिया कट म्हणतो तो, त्यानंतर असे डिझाईन्स, असे इथे ऑप्शन्स आहेत. शिवाय तिथे बघितलं तर कोऑर्ड सेट्स आहेत, कॉटन मध्ये वन पीसेस आहेत, पॅन्ट्स आहेत. सो इथे असे बरेच दुकान आहेत जिथे तुम्हाला रेडीमेड गोष्टी मिळतात, शिवाय तुम्हाला टेक्सटाईल्स म्हणजे कॉटन मटेरियल सुद्धा मिळतात. सो बरेचदा इथल्या गोष्टी मंगलदास मधून जातात असं सुद्धा म्हटलं जातं. सो अजून इथे काय आहे चल पाहूया. जरा पुढे आले तर पार्थ फॅब्रिक्स म्हणून आहे जे मला दिसलं आणि त्यांच्याकडच्या ह्या इक्कत टू पीसने माझं लक्ष वेधून घेतलं. छान कॉटन इक्कत आणि त्याला पॅन्ट आहे. अगदी पाचशे साडेपाचशे पासून इथे रेंज सुरू होते. हे बघा त्याच्यात कलर्स आहेत, ग्रीन, हा लाल. सो त्यांच्याकडे सूट्स आहेत, two pieces, three pieces, maxis आहेत, त्याची रेंज आहे. कोऑर्ड सेट्स आहेत, त्याची रेंज अगदी पाचशे साडेपाचशे पासून सुरू होते ते हजार पर्यंत आहेत. काही तीनशे रुपयाच्या त्यांनी कुर्तेच काढलेले आहेत ज्याचा सेल सुरू आहे. सो असं सुद्धा इथे तुम्हाला एक्सप्लोअर करता येईल. अजून काय काय आहे चल पाहूया. पुढे जर तुम्ही आलात तर काय काय दुकानं, काय काय गाले तिकडे तुम्हाला होलसेल दिसतील, त्यामुळे तिथे न जाता जर जरा पुढे आलात तर तिकडे आपल्या साठी बरंच काय काय आहे खरं तर. आणि हे कलेक्शन खूप वास्ट आहे, ही गल्ली खूप मोठी आहे खरं तर.
मंगलदासमध्ये जरा छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, पण इथे जरा वावरायला मिळतं. आणि इथला मार्केट जो आहे, इथले जे मटेरियल्स आहेत ते असे वेगवेगळे कॉटन मटेरियल सुद्धा इथे बघायला मिळतात. सो ये होलसेल ही आहे की रिटेल भी आहे? होलसेल ही आहे. ओके, सो होलसेल आहे बऱ्याच ठिकाणी, पण रिटेल्स मध्ये जर तुम्ही बघितलं तर जे रेडीमेड मटेरियल्स आहेत, रेडीमेड कपडे आहेत ते रिटेलमध्ये मिळतात. होलसेलमध्ये इथे घाऊक भावात जर तुम्ही बघितलं तर अगदी कलमकारी पासून, इंडिगो पासून, कॉटन पासून सगळे. सो तागे घ्यावे लागतात बरेच वेळेला. जर तुम्हाला जास्त मटेरियल हवे असेल किंवा साडी वगैरे बनवायची असेल तर तुम्ही मोठं मटेरियल किंवा जास्त मटेरियल घेऊ शकतात. सो इथे ते ऑप्शन सुद्धा आहे. अजून काय काय आहे चल पाहूयात. जर designer ड्रेसेस किंवा फेस्टिव्ह कलेक्शन आपण कायम बघत असो, सो एक दुकान मला तिकडे दिसलंय नारी म्हणून, आणि त्यांचा दुकानाचा नंबर आहे सिक्स सिक्स्टी थ्री. आणि तिथे आल्यावरती अशा ज्या फेस्टिव्ह कलेक्शन्स आहेत त्यांनी माझं लक्ष वेधून घेतलंय. खूप सुंदर सुंदर ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे. जर तुम्ही पाहिलात तर हे बघा, हे रेडीमेड मध्ये आहे, त्यामुळे कसं आहे, आणि सायझेस काय असतात एम टू डबल एक्सेल पर्यंत. So M to double X L पर्यंत सायझेस आहे. ह्याची काय रेंज आहे? ओके, सो हे टू टू फाय झिरो ला आहे. ह्याच्या बरोबर त्याची पॅन्ट येते, ही बघा, आणि त्याचा एक छान असा ऑर्गॅन्झा दुपट्टा सुद्धा आहे. सो ही टू टू फाय झिरो ची रेंज आहे. त्यांच्याकडे दोन हजारापासून गोष्टी सुरू होतात. आणि त्यामध्ये बघा हे जे फ्लोरल designer कलेक्शन असतं तसं हे कितीला आहे? Same. So two two five zero मध्ये हे बरेच ऑप्शन्स आहेत. जर इकडे तुम्ही बघितलं तर हे आहे, त्यानंतर असे काही पीसेस आहेत. तर हे नारी कलेक्शन आहे. तिथलं जे कलेक्शन आहे जर तुम्ही बघितलं तर खूप सुंदर आहे. हे बघा, असे छान फ्लोरल जे कलेक्शन आहे जे सध्या इन आहे. एक दोन पीसेस उघडे आहेत ते आपण बघूया. सो जर फेस्टिव्ह जर कलेक्शन हवं असेल, थोडंसं छान वेगळं काहीतरी हवं असेल तर इथे येऊ शकता. अगेन मी नेहमी तुम्हाला सांगत असते की मटेरियलचं आतलं हे बघा, डबल शिलाई, त्याच्यानंतर आतमध्ये लाइनिंग असं सगळं आहे, त्यामुळे क्वालिटी आहे इकडे. आणि दर सुद्धा दोन हजार पासून आहे, त्यामुळे तो परवडेबल आहे. दोन बावीसशे रुपयाला चांगलं काहीतरी वेगळं तुम्हाला मिळतंय. सो इथे M to double X L sizes आहेत. बघितलं तर तिथे कोऑर्ड सेट सुद्धा आहेत, फ्लोरल प्रिंट वाली सुद्धा डिझाईन आहे. सो हे शॉप एक नक्की एक्सप्लोर करा, नारी सिक्स सिक्स्टी थ्री. आता सुरू होत आहेत ते सण आपले, एक एक करून सण सुरू होणार आणि वेडिंग सीझन सुरू होणार. वेडिंग सीझन मध्ये उठून दिसायचं असेल तर हे दुकान आहे टॉप ओ टॉप, दोनशे दोन नंबर आहे. त्यांच्याकडे हे असे जे डोला सिल्कचे रेडीमेड ड्रेसेस आहेत, थ्री पीसेस आहेत मुळात. हे बघा छान वर्क केलेलं आहे, एम्ब्रॉयडरी अगदी. हे बघा हा जो आपला दुपट्टा आहे तो सुद्धा छान दोन अडीच मीटर आहे नक्कीच. आणि त्याला सुद्धा छान अशी बॉर्डर आणि छान केलेलं आहे. सो टॉप ओ टॉप दोनशे दोन. त्यांच्याकडे रंग बघा किती सुंदर आहे. काय क्या प्राइस आहे ना?
ये twenty five hundred.
Okay, so अडीच हजार दोन हजार पासून त्यांच्याकडे सुरू होतात, अगदी सहा हजार पर्यंत ही रेंज जाते. हे बघा सुद्धा रंग गोड आहे, त्याच्यावरचं काम बघा. ऍक्च्युली हे सगळं हँड वर्क एम्ब्रॉयडरी काम आहे. हा एक गोड कलर आहे, खूपच सुंदर कलेक्शन आहे. सो दोन हजार पासून ते सहा हजार पर्यंत आहेत. अगेन हे सगळे कलेक्शन थोडे वेगळे आहेत, एक्सक्लुझिव्ह आहेत, काही designer पीसेस आहेत. अं, जसं मी म्हणते तसं इथे आल्यावरती तुम्हाला एकापेक्षा एक सुंदर दुकानं इकडे मिळतात. सो ह्यांचं टॉप टॉप हे आहे. ह्याचे डिटेल्स जर तुम्हाला हवे असतील तर मी कॅप्शन मध्ये देणार आहे. दोनशे दोन नंबर आहेत. अजून इथे काय काय आहे चल पाहूयात. जरा पुढे आलं तर दोनशे आठ नंबरचं एक दुकान आहे, तिथे मी आले अशी श्याम फॅब्रिक्स म्हणून. आणि त्यांच्याकडे अ, जे मटेरियल्स आहेत, जे शिवायचे सूट्स असतात ते अगदी साडेतीनशे पासून सुरू होतात आणि त्याची क्वालिटी खूप सुंदर आहे. जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, त्याच्यावर वर्क केलेलं आहे, दुपट्टा आणि अख्खा सूट आहे, त्यात सुंदर कलर्स आहेत. हे बघा, हे पण बाटिक प्रिंट मध्ये साडेतीनशे रुपयाला आहे. क्वालिटी खूप छान आहे. शिवाय हे बघा त्याच्यावरचं वर्क सुद्धा खूप सुंदर आहे. त्यामध्ये असे बरेच ऑप्शन्स तुम्हाला मिळतात अगदी साडेतीनशे रुपये. त्यामुळे गिफ्टिंग पर्पसेस कोणाला द्यायचं असेल तर फक्त साडेतीनशे रुपयापासून सुरू होतात. दोनशे आठ नंबर दुकान आहे. त्याशिवाय त्यांच्याकडे काय मिळतं तर त्यांच्याकडे कोऑर्ड सेट्स आहेत जे पाचशे पासून सुरू होतात. असे फुल सेट्स आहेत. सो पाचशे साडेपाचशे पासून ही जी रेंज आहे ये एट फिफ्टी. सो हा full print on print co-ord set आहे, हा साडेआठशे रुपयाचा आहे. थ्री एक्सेल पर्यंत त्यांच्याकडे साईज आहे. हा जंपसूट आहे, हा साडेआठशे रुपयाचा आहे. जसं मी म्हणते तसं ह्यांचं सगळ्यात बेस्ट जर तुम्ही मला हे सेव्हन फिफ्टीला आहे. हे बघा सेव्हन फिफ्टी, एट फिफ्टी, दोनशे आठ नंबर श्री श्याम फॅब्रिक्स फोर फिफ्टीला आहे हा फक्त कोऑर्ड सेट. सो इथे सुद्धा तुम्ही नक्की येऊ शकता. सगळ्यात बेस्ट मला इकडे जे आवडलंय ते म्हणजे त्यांचे रेडी रेडी टू स्टिच जे मटेरियल्स आहेत, जे सूट पीसेस आहेत ते आहेत. अगदी साडेतीनशे पासून सुरू होतात. खूप सुंदर कलर्स आहेत. त्यामुळे गिफ्टिंग पर्पजसाठी इव्हन स्वतःला जर रेडीमेड जर घेत नसाल आणि शिवत असाल, because कधी कधी फिटिंगचा प्रॉब्लेम होतो, तर अगदी रेग्युलर वेअरसाठी ते कॉटनमध्ये खूप सुंदर आहे. जसं मी म्हणाले तसं यांचे कलर आणि फॅब्रिक आणि त्याचं मटेरियल सुद्धा खूप छान आहे. साडेतीनशे पासून सुरू आहे, नक्कीच येऊ शकतात. अजून काय चल पाहूया. Thank you. Six eighty nine number शॉपला मी आले आणि काश्मीरी शॉल्स आहेत तिथे, अगदी प्युअर आणि खूप सुंदर. सो ये कितने का है आपने बोला? सातशे पासून सुरू होते. और क्या रेंज से स्टार्ट होता है शॉल्स? तीन सौ से स्टार्ट होता है. ये टू हंड्रेडला आहे. सो हे दोनशे रुपयाला असे दुपट्टे आहेत जे शॉल स्टाईल मध्ये आहेत. मेन म्हणजे काश्मीरी वर्क केलेले जे सूट्स आहेत ते इकडे आहेत. हे फार पेक्युलर पॅटर्न आहे, त्यामुळे हे दीड हजार पासून सुरू होतात. तिकडे छान पश्मिना सुद्धा आहेत किंवा हे बघा हे सातशे पासून सुरू होणारी आहेत. सो हा आहे shop number six eighty nine. इथे असे सुद्धा आयटम्स आहेत. दोनशे पासून अगदी दुपट्टा शॉल स्टाईल स्टार्ट होतात, ते अगदी त्यांच्याकडे बरीच दीड हजार दोन हजारचे सुद्धा रेंज आहे. सो हे सुद्धा एक दुकान आहे जे नक्की एक्सप्लोर करू शकतो. ह्या मार्केटचं एक विशेष गोष्ट म्हणजे इथे वावरायला खूप मोठी जागा आहे. मंगलदासमध्ये अनेकदा त्या गल्ल्या छोट्या असल्यामुळे फिरताना फार कठीण जातं, पण इकडे वावरायला खूप आणि खूप स्पेशियस आहे हे मार्केट. सेवन झिरो सिक्स दुकानात आलोय आणि जरा वेगळं आहे, कारण की आपण ड्रेस पीसेस बघतोय, ड्रेस मटेरियल्स बघतोय, कोऑर्ड सेट्स बघतोय, पण इथे तुम्हाला घरात ज्या लागतात त्या वस्तू, विशेष करून बेडशीट्स. सो बेडशीट्स अनेकदा आपल्याला बरेच वेळेला कितीही घेतल्या तरी कमीच पडतात. सो ह्या बेडशीट्स आहेत पाचशे पासून सुरू होतात, डबल बेड. त्यांच्याकडे एकापेक्षा एक कलेक्शन आहे, क्वालिटी छान आहे. हे बघा, सो हे डबल बेडशीट्स मध्ये असे बरेच ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे. त्याशिवाय काय आहे तर खूप सुंदर सुंदर आणि वेगवेगळ्या पॅटर्नचे टॉवेल्स आहेत. जर तुम्ही इथे बघितलं तर तिथे छान तो वॉटरमेलन डिझाईन वाला एक टॉवेल आहे, छान टर्किश टॉवेल्स आहेत, सॉफ्ट मायक्रोफायबर मटेरियल्स आहेत आणि बाथरोब्स आहेत. अगदी मोठ्यांचे बाथरोब सुद्धा अवेलेबल आहेत. पाचशे पासून स्टार्ट होतात ते, ती रेंज पुढे जाते, तुम्ही घ्याल तसं आहे. पिलोज आहेत, त्याच्यानंतर रग्स आहेत, अशा बरेच ऑप्शन्स तुम्हाला सातशे सहा नंबर मध्ये मिळतात. ओके, वेल्वेटचे ब्लँकेट आहेत, क्विल्ट्स जे आपण म्हणतो ब्लँकेट्स आहेत, गिफ्टिंग पर्पजसाठी बरेच वेळेला ते वापरले जातात. सो ते क्विल्ट्स आहेत, मोठे मोठे ब्लँकेट्स आहेत. सो हे सातशे सहा नंबर आहे. तिथे सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या मटेरियल्स, वेगवेगळ्या गोष्टी मिळतील. विशेष करून टॉवेलचं कलेक्शन त्यांचं खूप सुंदर आहे, बेडशीटचं कलेक्शन त्यांचं खूप सुंदर आहे आणि हे सगळं जे रग्स किंवा क्विल्ट्स आहेत त्यामध्ये सुद्धा बरेच ऑप्शन्स तुम्हाला मिळतात. पाचशे पासून सुरू होतात. शॉप नंबर पाचशे वीस अदिती कलेक्शन आणि तिथे खूप सुंदर ऑफर चालू आहे. तर हे जे सलवार्स आहेत, कॉटन मध्ये जे पॅन्ट्स असतात ते पाचशेला तीन आहेत. क्या साइजेस है और उसमें? मिक्स साइजेस आहेत. सो साइजेस अवेलेबल होऊ शकतात तुम्ही इकडे आलात तर. हे बघा, एकापेक्षा एक कॉटन जे पॅन्ट्स आपण यूज करतो कुर्त्याच्या खाली, पाचशेला तीन पॅन्ट्स अशी ऑफर आहे. सुंदर कलर आहे. हे बघा, असे मिक्स अँड मॅच सुद्धा आहे. त्याशिवाय कुर्त्यावर सुद्धा ऑफर आहे, फोर नाईन्टी नाईन म्हणजे पाचशे रुपयाला तीन कुर्ते घेऊन जाऊ शकता तुम्ही. तो अगदी दोनशे सव्वा दोनशे पण आहे, वन एक हा दोनशेच्या पेक्षा कमी तो कुर्ता पडतो. हे बघा, असे प्लेन आहेत, त्यानंतर असे डिझाईन्स आहेत, कॉटन मध्ये आहेत, असा थोडा कुर्ता सुद्धा आहे.
जर तुम्ही बघितलं तर. त्यामुळे त्याच्यात पण सायझेस अवेलेबल आहे. विशेष म्हणजे पाचशेला तीन कुर्ते आहेत. स्टील डील आहे. नक्की इकडे येणार असाल तर ही स्टील डील नक्की घ्या. पाचशे वीस नंबर दुकान, अदिती कलेक्शन. ही एक गल्ली आपण बघितली तर इथे मुळात मेनसाठी जास्त ऑप्शन्स आहेत. शर्टिंग, सुटिंग, शर्ट मटेरियल्स असे तुम्हाला पाहायला मिळतील. इथे मोस्टली होलसेल करतात, पण काही दुकानं आहेत जिथे रिटेल सुद्धा करतात. सो सूट्स, शर्ट्स यासाठी ही जी मेल ची गल्ली आहे ती तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. थ्री एटी एट पासूनची इथे दुकानं सुरू होतात. सो इथे तुम्हाला मोस्टली मेन्स कलेक्शन पाहायला मिळेल. m j market मी आता शेवटच्या टप्प्यावर आले. बरंच फिरलो आपण, बऱ्याच गोष्टी एक्सप्लोअर केल्या. इथे विशेष करून रेडीमेड जे गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला खूप चांगल्या मिळतात. जर तुम्ही मटेरियल्ससाठी येणार असाल तर इथे नका येऊ, because इथे मोस्टली मटेरियल्स हे होलसेलमध्ये मिळतात. पण शर्टिंग शर्टिंग सुटिंग असतील किंवा तुम्हाला काही एक्सक्लुझिव्ह पीसेस हवे असतील तर इथे नक्की या. तसंच एक दुकान मला जाता जाता सापडलंय, ते म्हणजे फोर एटी वन प्रशम टेक्सटाईल्स म्हणून, आणि त्यांच्याकडे सुंदर कलेक्शन आहे. खरं तर designer पीसेस आहेत, फार युनिक आणि वेगळे पीसेस आहेत. And this is for five थाउजंडच्या रेंजमध्ये आहेत त्यांच्याकडे. सो हे पाच हजारला जर तुम्ही बघितलं, सो हा रेडीमेड आहे. खरं तर हा अगदी वेगळा आणि युनिक आहे. त्याचं जर तुम्ही वर्क बघितलं, सो अगेन एम्ब्रॉयडरी आहे, कुठेही लागणार नाहीये. सो पाच हजार. अजून त्यांच्याकडे असे बरेच कलेक्शन आहे. काय कलेक्शन आहे एक्सप्लोर करूया. सो हे बघा, हा किती सुंदर आहे. सो हा चार हजारच्या रेंजमध्ये आहे, four thousand three hundred. Actually unique pieces आहेत, छान प्रिन्सेस कट आणि पॅडिंग आहे. त्यामुळे प्रिन्सेस कट मी कायम म्हणते की प्रिन्सेस कट असेल तर त्याचं फिटिंग खूप सुंदर बसतं. त्यामुळे प्रिन्सेस कट असल्यावरती त्याचं फिटिंगचा काही प्रॉब्लेम नसतो. त्यात हे बघा, छान embroidery. So four thousand three hundred. हे हा तेहतीसशेचा आहे फक्त. विशेष करून ह्याचा हा दुपट्टा हा छान असा वेगळा आहे, कलर सुंदर आहे. So thirty three hundred only. So हा सारी गाऊन आहे. ओके, चार हजार चारशेची रेंज आहे. कलर सुंदर आहे. हे बघा, जॅकेट स्टाईल त्याला ब्लाऊज दिलाय. सो घातल्यानंतर तो जॅकेट टाईंग करायला तुम्हाला ऑप्शन आहे खाली. सो हा साडी गाऊन चार हजार चारशे रुपयाला आहे. फाईव्ह थाउजंड मध्ये हा जंपसूट आहे. सुंदर कलर वेगळा आहे, तो लेमन लिंबू कलरला रेंज मध्ये जाणारा आहे. अगेन त्याचे डिझाईन, हे वरचं जॅकेट, हे टू पीसेस आहेत, ते वेगळं वेगळं आहे. सो हे एक ऑप्शन खूप सुंदर आहे.
त्यांच्याकडे कॉर्ड सेट्स आहेत आणि ते खूप छान आहेत. रॉ सिल्क फील आहे त्याला एकदम छान असा. हे अडीच हजार पासून स्टार्ट होतात. और साइजेस क्या है?
L to double X.
L to double X L sizes आहेत. हे बघा, यातले कलर्स बघा. सो एम जे मार्केटमध्ये आपण आलो आहे आणि इथे आपण एक्सप्लोर करतोय प्रशम टेक्सटाईल्स वन प्रेशम Vesa.
Brand name Vesa.
Okay, brand name Vesa आहे आणि त्यांचं shop number four eighty one आहे. तुम्ही तिथे आल्यावर कोणालाही विचारलं तर सांगू शकाल. एकापेक्षा एक कलेक्शन आहे सुंदर असं. कोऑर्ड सेट्स आहेत, मी तुम्हाला दाखवले तसे designer सेट्स आहेत. सो इथे नक्की या, एक्सप्लोर करा आणि एक्सप्लोर केलं तर मला नक्की सांगा. एम जे मार्केटमध्ये आपण एक्सप्लोर करता करता एका दुकानाने माझं लक्ष वेधलं गेलं, कारण की त्यांच्याकडे असे छान एक्सक्लुझिव्ह कलेक्शन मला दिसलं. रायसा क्रिएशन आहे. Four seventy one four seventy one दुकानाचा नंबर आहे. आणि हे बघा, असे छान शरारा खाली वरती सेट्स आणि त्याला दुपट्टा सुद्धा आहे. सो हे पाच हजार दोनशेच आहे. रंग सुंदर आहे, क्वालिटी अगेन खूप छान आहे. आतमध्ये जसं मी नेहमी म्हणते तसं it's very good. आणि हा बघा, हा किती सुंदर आहे. क्या रेंजेस का?
Five thousand five hundred.
हा पाच हजार पाचशे रुपयाचा आहे, पण हा प्रॉपर designer वेअर आहे. जर तुम्ही बघितलं तर बघा, त्याची प्लाझो सुद्धा मस्त designer आहे.
प्लाझो में वर्क
पाच हजार पाचशे मध्ये सुंदर कलेक्शन, दुपट्टा सुद्धा आहे त्याच्यात. तीन हजार सहाशे ची रेंज आहे. त्यालाही अगेन वर्क, त्याचं डबल डुअल हे छान.
एम्ब्रॉयडरी
ओके, येस. सो पॉकेटला पण त्याला एम्ब्रॉयडरी आणि त्यांनी खूप हेवी वाटतो तो. हे बघा,
डिफरेंट
सो फॅब्रिक छान आहे, सॉफ्ट आहे, त्याला एक छान फॉल आहे त्या फॅब्रिकला. सो तीन हजार सहाशे. हा एक एकदम वेगळा आहे. हा दोन हजार पाचशेच्या रेंजमध्ये आहे. आणि ते बघा, कॉर्ड सेट आहे आणि त्याच्यावरची ऍक्च्युली डिझाईन एकदम सुंदर आहे, काहीतरी वेगळं आहे. कलर छान आहे मुळात आणि त्याला छान असे स्लीव्हजला पण थोडंसं डिटेलिंग केलेलं आहे जर तुम्ही बघितलं तर. सो हा नक्कीच अडीच हजारात बेस्ट डील आहे. ओके, हा धोती स्टाईल आहे, छत्तीसशे रुपयाला आहे. हे बघा, त्याला धोती स्टाईल आहे, पिंक, Majja Pink आणि सुंदर अगेन कलेक्शन आहे. So four seventy one shop number आहे, रायशा कलेक्शन. एकापेक्षा एक सुंदर असं कलेक्शन आहे. एम जे मार्केटमध्ये आलात तर इथे नक्की भेट द्या. आणि इथे अगदी अडीच हजार पासून स्टार्ट आहेत. हे बघा, हा सुद्धा एक सुंदर ड्रेस आहे खरं तर. सो अगदी अडीच हजार पासून रेंज सुरू होते आणि तुम्ही घ्याल तसे रेंजेस आहेत. वेगळे एक्सक्लुसिव्ह पीसेस आहेत त्यांच्याकडे. अगदी छान, मी जसं म्हणते तसं डेंटी आणि खूप चांगल्या हेवी क्वालिटीचे मटेरियल सुद्धा आहे. साडेतीन हजार पासून सुरू होतात. हे बघा, सो प्री स्टिच्ड आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांचं.
दुपट्टा अडीच मीटरचा आहे प्रॉपर. सो हे सुद्धा तुम्हाला मिळेल रायशा क्रिएशन मध्ये, shop number four seventy one. नक्की या. दीडशे वर्षापेक्षा जुनं crawford आणि मंगलदासच्या पासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं हे m j market आज आपण एक्सप्लोर केलं. तिथे काय मिळतं, रिटेल मिळतं की नाही, होलसेल मिळतं की नाही, इथे येणं वर्थ आहे का, या सगळ्यासाठी आज मी इथे पूर्ण फिरले आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी केला. जाता जाता एवढंच सांगेन की हे मार्केट नक्कीच एक्सप्लोर करण्यासारखं आहे. खूप मोठं आहे, प्रचंड प्रशस्त आहे, तिथे बऱ्याच गोष्टी मिळतात आणि अगदी चांगल्या भावात मिळतात. विशेष करून रेडीमेडसाठी जर तुम्ही येणार असाल तर या मार्केटला नक्की या. तिथे काही एक्सक्लुझिव्ह पीसेस किंवा एक्सक्लुझिव्ह सलवार कमीजेस, कुर्तीज, कोऑर्ड सेट्स अशामध्ये तुम्हाला बरेच ऑप्शन्स मिळतील. त्याचे सगळे डिटेल्स माझ्या या व्हिडिओमध्ये आहेतच. सो नक्की या. हे m j market नक्कीच थम्स अप आहेत, नक्कीच तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. आणि मंगलदास crawford ला नेहमीच येतो, काहीतरी वेगळं एक्सप्लोअर करा. Asia large Asia's largest market आहे, त्यामुळे एकदा तरी इकडे यायलाच हवं. सो मला हे फार आवडलंय, तुम्हाला ते कसं वाटलं मला नक्की सांगा. इथे अजून मी काय एक्सप्लोअर करायला हवंय का तर ते सुद्धा कळवा. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटूच.